के डी गावित अध्यापक विद्यालयातील पंधरा वर्षापूर्वी असलेल्या विद्यार्थ्यांचा स्नेह संमेलनाचा कार्यक्रम नंदुरबार शहरात उत्साहात पार पडला. के डी गावित अध्यापक विद्यालय पथराई येथील दोन हजार सहा ते दोन हजार तेरा पर्यंतच्या बॅचचे स्नेह संमेलनाच्या कार्यक्रमात पुणा, बीड, संभाजीनगर, नाशिक, परभणी, धुळे येथील माजी विद्यार्थ्यांनी सहभाग मोठ्या संख्येने नोंदवला. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून करण्यात आली. सुरुवातीला सर्व प्राध्यापकांचे फुलगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. त्यानंतर माजी विद्यार्थ्यांनी आठवणींना उजाळा देत शिक्षकांचे आभार मानत कृतज्ञता व्यक्त केली. त्यानंतर मनोरंजन खेळ घेऊन आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
है ये जिंदगी, किरणें हैं सांसों में, बातों में रोशनी, सूरज की बाहों में। अब है ये जिंदगी, किरणें हैं सांसों में, बातों में रोशनी।
यादों के पुराने एल्बम में छुपा के रखे हैं।
मनोरंजन खेळ संपल्यानंतर सर्व प्राध्यापक आणि माजी विद्यार्थ्यांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला. त्यानंतर प्राध्यापकांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमासाठी प्राध्यापक क्रिश चौधरी, प्राध्यापक किरण शेट्टी, प्राध्यापक संतोष सिरसाट, प्राध्यापक केशव आहेर, प्राध्यापक दीपक अग्रवाल, भाऊसाहेब संजय पाटील उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी दिनेश मोरे, किशोर महाले यांनी परिश्रम घेतले. Thirty nine news, Nandurbar.